बापू पठारे.
अध्यक्ष महोदय, मला औचित्याच्या मुद्द्यामधून एवढंच सांगायचं आहे की माझ्या पुणे शहरामध्ये जी गावं शासनानं महानगरपालिकेमध्ये घेतली, त्या अगोदर त्या गावांचा प्लॅन PMRDने तयार केलेला होता, परंतु मधल्या काळामध्ये शासनानं तो प्लॅन रद्द केला आणि त्या गावांच्यामध्ये महानगरपालिकाही प्लॅन पास करू शकत नाही आणि PMRDही प्लॅन पास करू शकत नाही. अनेक नागरिकांना स्वतःचं घर बांधण्यासाठी त्या गावांच्यामध्ये प्लॅन पास करता येत नाही. आणि म्हणून माझं शासनाला म्हणणं आहे की जी गावं 8-8 वर्ष शासनानं महानगरपालिकेमध्ये घेतलेत त्यांचा प्लॅन तातडीनं मंजूर करावा, त्या ठिकाणच्या नागरिकांना घर बांधण्यासाठी परवानगी मिळावी आणि त्या भागातल्या रस्त्यांचं नूतनीकरण व्हावं यासाठी महत्त्वाची मागणी करायची आहे. त्या भागातल्या नागरिकांना फार अत्यंत अडचण निर्माण होत आहे, तरी शासनानं तातडीनं तो DP plan मंजूर करावा अशी विनंती.